सीमेवरच्या तणावाला पाकिस्तानच्या चिथावणीखोर कारवाया जबाबदार असून भारताने अत्यंत संयमानं आणि जबाबदारीने स्वसंरक्षणासाठी त्याला प्रत्युत्तर दिलं आहे, परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. भारताच्या कोणत्याही संरक्षण तळावर हल्ला झालेला नसून असत्य वृत्त आणि अपप्रचाराचा आधार घेऊन पाकिस्तानकडून पोकळ दावे केले जात आहेत, परराष्ट्र मंत्रालयाने केले स्पष्ट. संरक्षण तळांवरच्या निष्फळ हल्ल्यांबरोबरच रुग्णालय आणि शाळांच्या परिसरांवर हल्ले करण्याचा निंदनीय प्रयत्न करणाऱ्या पाकिस्ताननं भारताचं सामर्थ्य लक्षात घेऊन तणाव वाढवू नये, भारताचा इशारा. भारताविरोधात ड्रोनच्या मदतीने नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचं धोरण राबवणाऱ्या पाकिस्तानला भारतीय लष्कराचा दणका. जम्मूजवळ पाकिस्तानी ड्रोन प्रक्षेपण तळ उद्ध्वस्त. पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला भारतीय सैन्याकडून निष्प्रभ, पाकिस्तानी रेंजर्स आणि चौक्या केल्या उद्ध्वस्त. पाकिस्तानकडून आजही अनेक ठिकाणी निष्फळ ड्रोन हल्ले. जम्मू काश्मीरमधील बारामुल्लापासून भुजपर्यंत नियंत्रण रेषेवर सव्वीस ठिकाणी आढळले ड्रोन, करण्यात आले नष्ट. नागरी वस्त्यांबरोबरच धार्मिक स्थानांवरही हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न. जम्मूमध्ये शंभू मंदिर परिसरात घेराबंदी. पंतप्रधानांनी संरक्षण मंत्री आणि सैन्यदल प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठकीत देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा पुन्हा एकदा घेतला आढावा. आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास बँकिंग आणि इतर वित्तीय संस्थांनी सज्ज राहावं. डिजिटल आणि प्रत्यक्ष वित्तीय सेवा सुरळीत ठेवण्याचे निर्मला सीतारामन यांचे निर्देश. संरक्षण कारवाया आणि सुरक्षा दलांच्या हालचालींचं थेट प्रसारण किंवा वृत्तांकन टाळण्याच्या संरक्षण मंत्रालयाच्या प्रसारमाध्यमं, डिजिटल मंच आणि पत्रकारांना सूचना. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल सहासष्ट पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत पहिल्या स्थानी कायम. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात.